Shahada तालुक्यातील मोहिदा येथील एकलव्य मॉडेल स्कूलच्या इयत्ता 8वीत शिक्षण घेणाऱ्या 13 वर्षीय विद्यार्थिनीनं सुलतानपूर आश्रमशाळेत वसतिगृहाच्या खोलीत गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेनं शैक्षणिक परिसरात खळबळ निर्माण झाली आहे. घटनास्थळी मुलीचे नातेवाईक यांनी मोठा आक्रोश केला आहे. शासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी तसेच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. सविस्तर वृत्त असे की आदिवासी विकास विभाग अंतर्गत Shahada तालुक्यातील मोहिदा येथील एकलव्य मॉडेल स्कूलमध्ये इयत्ता 8वीत शिक्षण घेत असलेल्या 13 वर्षीय मुलीनं शाळा स्थलांतरित करण्यात आलेल्या सुलतानपूर आश्रम शाळेतील वसतिगृहाच्या खोलीत गळफास घेत आत्महत्याची केल्याची घटना घडली आहे. ही घटना सकाळी गळफास घेतलेल्या मुलीच्या मैत्रिणीनं वसतिगृहाची खोली उघडल्यानंतर समोर आला. घटनास्थळी दुपारी 11-12 वाजेपासूनच शासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी, पोलीस प्रशासन दाखल झाले आहेत. आश्रमशाळा परिसरातच मृत मुलीच्या नातेवाईकांनी हंबरडा फोडत आक्रोश व्यक्त केला. या प्रकरणाबाबत आदिवासी विकास विभाग प्रकल्पाचे अधिकारी चंद्रकांत पवार, आमदार राजेश पाडवी यांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली आहे. 3 वाजेच्या सुमारास अधिकची माहिती या प्रकरणासंदर्भात माध्यमांशी बोलताना अधिकारी व लोकप्रतिनिधींनी दिली आहे.
एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूल सुलतानपूर या ठिकाणी उषा वसावे नावाच्या आठवी इयत्तेमध्ये शिकणारी राहणारी धडगाव या मुलीने सकाळी गळफास लावून आत्महत्या केल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्यानुसार पोलीस यंत्रणा तिथं आली. आमचे प्रकल्प कार्यालयाचे PO साहेब आणि APO आणि सर्व इथले शिक्षक सर्व त्या ठिकाणी आले आणि मी देखील, मला माहिती मिळाल्यानंतर मी देखील त्या ठिकाणी आलो आणि आईवडिलांना त्या ठिकाणी बोलवून घेण्यात आलं. पहाटेस त्या टायमाला ते उठवतात मुलींना 6-6:30ला. त्या टायमाला त्यांना लक्ष निदर्शनास आलं की त्या मुलीने पंख्याला जे अडकवण्याचा हुक असतो त्याच्यामध्ये रिबीनच्या सहाय्याने गळफास लावून.
एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल मोहिदा येथे इयत्ता 8वीच्या वर्गात शिकणारी कैलासवासी उषा लेहऱ्या वसावे या विद्यार्थिनीचा आज रोजी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे गळफास घेतल्याने. सकाळी 6 वाजेच्या सुमारास सदर घटना उघडकीस आलेली असून सदर घटना अत्यंत दुर्दैवी आहे. आदिवासी विकास विभाग हे विद्यार्थिनीच्या संपूर्ण परिवाराच्या पाठीशी आहे. आमच्या संवेदना त्या परिवाराप्रती आहेत आणि ही घटना कशी घडली, काय घडली याची सखोल चौकशी करण्यासाठी तात्काळ एक त्रिसदस्यीय समिती नेमून या कारणांचा शोध घेतला जाईल आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर निश्चितच कार्यवाही केली जाईल.